तर झालं. तर त्यानंतर मग मी ठरवलं की नाही, आता आपल्याला काय करायचं, आपल्याला जे डबल ई मेन्सला टॉप करायचं.
हं.
मी हे मनात धरलं आणि मी पुढे जायला सुरुवात केली.
हं.
तर ह्या दोन वर्षाच्या काळामध्ये मला खूप डिप्रेशन झालं. मी सुसाईड करण्याचा प्रयत्न केला की मला काय, मी काय केलं, तुम्हाला एक आता ही तुम्हाला वाटेल की इमॅजिनरी आहे, पण हे माझ्यासोबत खरं झालं.
अरे बापरे!
म्हणजे माझ्या बाबांसाठी मी हे केलं, बाबांना प्रूव्ह केलं की माझी बुद्धिमत्ता आहे, हे मी त्यांना प्रूव्ह केलं, पण मला तर हे नाही करायचं आहे.
हां.
तर मी हे घेतलं की आपण हेही करायचं आणि सायमल्टेनियसली आपण आपला बिझनेस पण करायचा. आणि तुम्हाला एक सांगतो की दहावीला माझ्यावर होतं कर्ज जवळजवळ दहा लाख रुपयाचं तरी माझ्यावर कर्ज होतं.
पर्सनली तुमच्यावरती.
आणि माझ्या एका जवळच्या मित्राने मला फसवलेलं, त्याने त्याचं नाव नाही घेत पण त्याला कळलं podcast बरोबर <laughs> की आता तो माझ्या हाताखाली काम करतो.
हां.
तर झालं. तर त्यानंतर ते कर्ज मी घेतलेलं सहा लाखाचं, पण चार लाख रुपये इंटरेस्ट ॲड झाले, जर तुम्हाला श्रीराम सिटी माहिती असेल.
हां.
आणि आत्तापर्यंत आम्ही सक्सेसफुली जवळजवळ एक हजार तीनशे चाळीस मुलांना ॲब्रॉडमध्ये हे करून, त्यानंतर बिझनेसवाल्यांना पण आम्ही हे केलेलं. फक्त बिझनेसवाल्यांसाठी फी थाउजंड रुपीज आहेत की रिअल इस्टेट, रिअल इस्टेटमध्ये पैसे कसे गुंतवायचे बाहेरच्या देशात, तेही आम्ही असिस्ट करतो.
ते पण तुम्ही सजेस्ट करता. हं.
त्यानुसार टुरिस्ट विजा, असे सर्व विजा आपण हे करतो.
हं.
तर अशा पद्धतीने तो दुसरा स्टार्टअप. आणि तिसरा स्टार्टअप आहे ब्ल्यू ईगल. ब्ल्यू ईगल ही एक ट्रेडिंग अकॅडमी आहे.
हं.
ती ट्रेडिंग अकॅडमी पहिल्यांदा मी कर्नाटकात खुली केली. जसं मला मणिपाल माहिती असेल, उडुपी, तिथे पहिल्यांदा आम्ही पहिला क्लास घेतला.
तुम्ही आता ब्लू ईगल ह्या कंपनीचं नाव घेतलं, पण तुम्ही क्रिप्टोकरन्सी आणि forex trading हे दोन्ही पण तुम्ही करता. तर forex trading आणि क्रिप्टोकरन्सीमधला फरक पण थोडासा समजला तर आम्हाला बरं होईल.
तर forex trading म्हणजे आपण कुठल्या तरी देशातल्या करन्सीवर पैसे गुंतवतो.
हं.
जे मी भगवद्गीतेत तुम्हाला कळलं असेल, ते म्हणजे कर्ण दुर्योधन आणि श्रीकृष्ण अर्जुन.
हं. बरोबर.
कारण अर्जुनाकडे असा मित्र होता जो त्याला सर्व हे सांगायचा की हे कर, हे बरोबर आहे, हे चुकीचं आहे.
हं.
ते पण मैत्रीच आहे, ते देव आणि एका ह्याचं नातं नाही, ते मैत्रीचं नातं आहे.
अगदी.
आणि कर्ण दुर्योधन, कर्णाला माहिती होतं की आपण हरणार आहोत, आपण स्वतः देवाशी लढतोय, पण तो का दुर्योधनासोबत उभा राहिला ॲज अ फ्रेंडशिप म्हणून? कारण त्या लेवलपर्यंत होता. मा मी पण शू शून्यापासून सुरुवात केली. मी डायरेक्ट बाबा पाच सहा लाख रुपये असं तर मी नाही कमवायला लागलो, मी पण बिगनरपासून सुरुवात केली. पण आत्ता जे बिगनर्स आहेत त्यांना टॅक्स द्यावा लागतो, मग ते खूप चुकीची गोष्ट.
हां. हे टी सी एफ ज्यावेळेस चालू झाले होते त्यावेळेस त्यावेळेस आत्ता तुमच्याकडे किती टीम आहे आणि त्यावेळेस चालू झाले त्यावेळेस कोण कोण होतं आणि तुम्ही कसं चालू कसं केलं ते?
तर टी सी एफ ज्यावेळी सुरू झाली त्यावेळी माझ्यासोबत असं कोणी नव्हतं, पण हां मी तुम्हाला एक सांगू शकतो की कोणी नव्हतं, पण एक मित्र होता.
हं. हं. हं.
आम्ही ॲग्रीमेंट, प्रॉपर ॲग्रीमेंट करतो, एवढ्या एवढ्या महिन्याचा ॲग्रीमेंट असतो, त्याच्यावर सरळ लिहिलेलं असतं हा पैसा जर तुम्हाला मिळाला नाही तर आम्ही आमच्या पॉकेटमधून देतो.
हं, हं.
जर कंपनी पडली, अनफॉर्च्युनेटली माझी कंपनी ढासळली, तर मी माझ्या पॉकेटमधले, माझ्या इन्व्हेस्टमेंटमधले पैसे तुम्हाला देणार, पण तुमचे पैसे बुडणार नाही. आत्तापर्यंत या market मध्ये अशी कुठलीही कंपनी नाही की जी स्वतःच्या पॉकेटमधनं पैसे देतो. कोणताही सी ई ओ मला तुम्ही शोधून दाखवा जो स्वतःच्या पॉकेटमधनं देतो. तुम्ही जर गुगलवर सर्च मारलं, खूप सारे क्लायंट्स असे आहेत ज्यांना मी ज्यावेळी माझी कंपनी ढासळलेली त्यावेळी मी स्वतः पैसे दिलेले.